बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्ह्यात काही अडचणींमुळे अनेक घरांना स्वामित्व मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. यावरती उपाययोजना करून मार्ग काढण्याचे आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे.
खरं तर शासनाची भूमिका आहे की सर्वांसाठी घरे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी संकल्प केला आहे की महाराष्ट्रामध्ये 30 लक्ष नवीन घरे प्रधानमंत्री आवास योजनेत बांधकाम करायची, तर त्या घरांना स्वामित्व नाही आहे. 2011 पूर्वीचे घर आहे, पण काही घरांना स्वामित्व मिळत नाही वेगवेगळ्या कारणाने. त्यांना स्वामित्व मिळण्याची योजना करण्याची आमची आता आम्ही तयारी करतो आहे. कारण अनेक कारणं आहे स्वामित्व नाही मिळण्याचे. काही आता सांगितलं मला सावंतनी की 40,000 घरं हे गावठाणाच्या बाहेर आहे, त्यांना रेग्युलाइज केलं नाही आहे. अतुल काडसेकर आणि केसरकर साहेबांनी सांगितलं की अनेक जमिनी काही वेगवेगळ्या पद्धतीने काही वन खाजगी वनं लागले आहेत. आता आंबोली वगैरे भागात तर मोठ्या प्रमाणावर 10-10 हजार एकर जमिनीला खाजगी वन लागलं आहे. असे काही विषय आहेत. त्याप्रमाणे या सर्व विषयाला 2011 पूर्वी जे जे काही आम्हाला या ठिकाणी काही कायद्यात बदल करावा लागेल, काही सिंदूर करता काही नियम बदलवावे लागतील, काही महसुली विषयाला त्या ठिकाणी वेगळे विषय काही सिंदूर जसं आता काही गावाच्या गाव सामायिक क्षेत्रामध्ये आहे, तर प्रत्येक गुंठे न गुंठे मोजणी करून स्पेशल ड्राईव्ह लावून प्रत्येकाचा वेगळी सनद तयार करून प्रत्येकाचा सातबारा वेगळा करणे हा एक त्या ठिकाणी विषय घ्यावा लागेल. तेव्हाच आपल्याला शेतजमिनी आणि घरांना स्वामित्व देता येईल, स्वामित्व देण्याची योजना पूर्ण करता येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.